Audio Jungle. Audio Jungle.
देणगी प्राप्त होते.
नमस्ते.
यात्रा कमिटीच्या वतीनं खूप खूप धन्यवाद.
श्री क्षेत्र थापलिंग देवस्थानची कालपासून पौष पौर्णिमेची यात्रा सुरू झाली.
सहर्ष स्वागत.
काल देखील भाविकांचा, बैलगाडा मालकांचा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळाला.
त्याचप्रमाणे
आज देखील मकर संक्रांत आहे. मी प्रथमतः आजच्या मकर संक्रांतीच्या सर्व भाविकांना खूप खूप शुभेच्छा देतो की हे मकर संक्रांतीनं दिवस उत्तरायण चालू होत असताना दिवस देखील वाढतो, म्हणजे रात्र कमी होते आणि दिवस वाढतो. तेव्हा अंधारातून प्रकाशाकडे आपण जात असताना या यात्रेमध्ये आपण सर्व ज्या प्रकारे चांगल्या प्रकारचा आनंद लुटताय तसंच आपण लुटावा.
लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणारं आपलं कुलदैवत श्री क्षेत्र थापलिंग महाराज खंडोबा यात्रेच्या निमित्तानं
आणि सर्वांना विनंती आहे की आपली अनेक दिवसांची एक अपेक्षा होती की इथं भव्य दिव्य असं थापलिंग महाराजांचं मंदिर व्हावं, त्याचं देखील काम देवस्थान ट्रस्टच्या वतीनं भाविक भक्तांच्या सहकार्याने सुरू करण्यात आले.
आलेल्या सर्व भाविक भक्तांचं श्री क्षेत्र थापलिंग देवस्थान ट्रस्टच्या वतीने स्वागत आहे.
त्याला देखील आपण अधिकाधिक मदत करावी अशी नम्र विनंती.
पिंपळगाव याचकडून शंभर रुपये देणगी मिळाली.
विशेष म्हणजे पौष पौर्णिमेला यात्रा सुरू होत असताना या सगळ्या पंचक्रोशीत आणि जुन्नर, आंबेगाव, शिरूर, पारनेरच्या परिसरातली भाविक भक्त येत आहेत.
धन्यवाद.
शेतकऱ्यांच्या दृष्टीनं शेती उपयोगी मोठ्या अवजारं जी आहेत त्याची खरेदी मोठ्या प्रमाणामध्ये विक्री होत असताना शेतकऱ्यांना जीवनावश्यक वस्तू इथं
विष्णू रामभाऊ खिलारी यांच्याकडून दोनशे एक रुपये देणगी प्राप्त झाली आहे. देवस्थान ट्रस्ट आपले आभारी आहे. धन्यवाद.
श्रीयुत बंडेश
स्टेट स्टेट
मोठ्या
मुक्ताजी हिंगे,
बँकेचे आहे फाटा शाखेचे मॅनेजर सन्माननीय जाधव साहेब,
प्रमाणात शेती उपयोगी मिळत असतात. पूर्वीच्या काळी मार्केट इकडं नव्हती, पण सगळी लोक यात्रेच्या निमित्ताने यायची आणि
श्रीयुत
पोर साहेब, आपण देखील या ठिकाणी उपस्थित झालात.
इथून ते घेऊन जायची. आणि आता गावोगावी खाण्याचे पदार्थ उपलब्ध झाले, हॉटेल झाले.
आपलं देखील देवस्थान ट्रस्टच्या वतीने स्वागत आहे.
पण पूर्वी अनेक लांबून हॉटेल तिथे यायची आणि इथली जिलेबी, रेवडी, भजी, शेव हे सगळं प्रसिद्ध आहे.
बंडेश मुक्ताजी हिंगे अवसरी यांकडून देखील एकशे एक रुपयाची देणगी प्राप्त होते. धन्यवाद. त्याचप्रमाणे कैलासवासी दत्तात्रय रामदास धुळे यांच्या स्मरणार्थ एकशे एक रुपयाची देणगी प्राप्त होते.
आणि नवसाचे बिगर इनामाचे दोन दिवस गाडे पळवले जातात, ही खूप पैसे.
ट्रस्टने कशा पद्धतीचं नियोजन केलं यात्रेचं?
खूप खूप धन्यवाद.
काय ट्रस्टनी
त्याचप्रमाणे
शुभम विष्णू खिलारी यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी प्राप्त झाले.
लोकांना ये ये जा करत असताना चांगल्या प्रकारचे रुंद रस्ते, जेणेकरून गर्दी कुठल्या
धन्यवाद.
श्रीयुत काशीनाथ बालाजी भटलकर भिंगल यांकडून देखील एकशे एक रुपयाची देणगी प्राप्त होते.
प्रकारे होणार नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था आणि त्याचप्रमाणे जर कोणाला काय थोडीफार दुखापत झाली तर आरोग्याच्या दृष्टीनं देखील प्राथमिक आरोग्य केंद्रात देखील डॉक्टर्स वगैरे इथं आहेत.
यात्रा कमिटीच्या वतीने खूप खूप धन्यवाद.
दर्शनाची रांग जरी मंडप पाडलेला असेल आणि वेगवेगळ्या प्रकारे पोलीस आणि प्रायव्हेट असे दोन्ही प्रकारची सिक्युरिटी, रोडला कुठेही ट्रॅफिक होणार नाही, पार्किंगची चांगली तर अशा वेगवेगळ्या प्रकारची व्यवस्था करण्यात आली.
धन्यवाद.